नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे नॅशनल सेंटर फॉर कम्युनिकेशन सिक्युरिटी डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत तर कुठले पदं आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची या माहिती आजचा व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा सो नोटिफिकेशन इथे आलेलं आहे एंगेजमेंट ऑफ अ रिसर्च असोसिएट ॲज पर द एन सी सी एस रिसर्च असोसिएट स्कीम अंतर्गत नॅशनल सेंटर फॉर कम्युनिकेशन सिक्युरिटीज डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन मिनिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन गवर्नमेंट ऑफ इंडिया इन्स्टिट्यूट टू एंगेज एट रिसर्च असोसिएट अंडर द एन सी सी एस रिसर्च असोसिएट स्कीम फॉर विच ॲप्लिकेशन आर इन्व्हायटेड फॉर एलिजिबल कैंडिडेट्स बेंगलोर इथे ही पोस्टिंग असणार आहे तर वॅकन्सी मेन्शन ॲज पर द करंट रिक्वायरमेंट अँड मे व्हॅरी बेस्ड ऑन द ॲक्च्युअल रिक्वायरमेंट द टर्म्स अँड कंडिशन ऑफ द एंगेजमेंट ॲज पर द स्टिप्युलेटेड इन एन सी सी एस स्कीम इसेन्शियल क्वालिफिकेशन फॉर एलिजिबिलिटी आर बॅचलर डिग्री इन इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन टेलिकम्युनिकेशन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कम्प्युटर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विथ मेजर इन इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन कम्प्युटर्स ऑर रिलेटेड डिसिप्लिन विथ सिक्स्टी पर्सेंट मार्क्स और सी जी पी ए फॉर डिझायरेबल क्वालिफिकेशन रिफर्स टू पॉईंट टू सो सिक्स्टी पर्सेंट मार्क्स क्वालिफिकेशन या इंजिनिअरिंगच्या डिग्रीमध्ये तुम्हाला असणं गरजेचं आहे कन्सोलिडेट अमाऊंट ऑफ पे जे असणार आहे पंच्याहत्तर हजार तुम्हाला दिलं जाणार आहे ॲन्युअल इन्क्रीज असेल दहा टक्के म्हणजे सात हजार पाचशे रुपये इनक्रिमेंट तुम्हाला वर्षाला दिलं जाणार आहे लास्ट डेट ऑफ रिसिप्ट ऑफ ॲप्लिकेशन जे आहे ते सतरा जून दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला या प्रोसेससाठी अप्लाय करायचं आहे फायनल लिस्ट सिलेक्टेड कॅन्डिडेट्स विल बी विल ऑल्सो बी पब्लिश ऑन एन सी सीज वेबसाईट ऑफर लेटर विल बी सेंट बाय मेल तर सिलेक्टेड कॅन्डिडेट्सला मेल इथे येणार आहे सिलेक्टेड कॅन्डिडेट्स शाल एक्झिक्यूट कॉन्ट्रॅक्ट बॉन्ड अँड अ नॉन डिस्क्लोजर ॲग्रीमेंट ऑन नॉन जुडिशियल स्टॅम्प पेपर शंभर पर एनेझर फोर तर स्टॅम्पसुद्धा तुम्हाला शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवर तुम्हाला स्टॅम्प करावा लागणार आहे ॲग्रीमेंट होणार आहे फॉर मोर डिटेल्स विजिट वेबसाईट एन सी सी एस डॉट जी ओ वी डॉट इन होम व्हॅकन्सीज वनमध्ये तुम्ही या डिटेल्स बघू शकतात सो ऑब्जेक्टिव आणि डिटेल्स या पदाबद्दलच्या इथे दिलेल्या आहेत एज लिमिट अठ्ठावीस वर्ष ते पस्तीस वर्ष हे पी एच डी कॅन्डिडेटसाठी आणि अठ्ठा बिलो ट्वेंटी एट इयर्स ग्रॅज्युएट कॅन्डिडेटसाठी इथे मुभा दिलेली आहे सिलेक्शन प्रोसेस ही अ सिलेक्शन कमिटी विल बी कन्स्टिट्यूट विथ द अप्रूवल ऑफ अ हेड ऑफ एन सी सी एस तर इंटरव्ह्यूच्या माध्यमातून इथे सिलेक्शन तुमचं केलं जाणार आहे आणि बाकी पूर्ण डिटेल्स इथे दिलेल्या आहेत तुम्ही ते चेक करू शकतात अशीच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद